सगळ्यांना नमस्कार. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये गणिती क्रिया सोडवण्यासाठी बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्याच्याशी संबंधित जे चिन्ह असतात ते चिन्ह कशी वापरायची ते आपण समजून घेतलेत. जवळपास त्याच्याशी संबंधित म्हणजे जे काही मूलभूत क्रिया आहेत, मूलभूत क्रियाशी संबंधित आपण 16 नियम समजून घेतलेले आहेत. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघण्याच्या आधी तो तुम्ही व्हिडिओ बघा, कारण त्याच्यामध्ये जवळपास 16 नियम आपण समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जे काही पदावली असेल, इथं पदावली आहेत, तर या पदावलीमध्ये त्या चिन्हांचा वापर कसा करायचा आहे त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो व्हिडिओ आधी बघा आणि मग हा व्हिडिओ समजून घ्या. कंचे भागो बे व नियम. पदावली, पदावली म्हणजे काय असतं की त्या गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कंस असे सगळं मटेरियल, सगळी खिचडी एकत्र दिलेली असते. आणि मग अशा वेळेस त्या पदावलीमध्ये कुठलीही बेरीज वजाबाकी करून चालत नाही. तर त्याचा एक नियम आहे. तो नियम म्हणजेच पहिल्यांदा काय करायचं असतं, त्याच्यामध्ये जर दिलं असेल तर पहिल्यांदा कंस, पहिल्यांदा काय सोडवायचं असतं आपल्याला, जो कंस असतो त्या कंसाच्या आतमधील संख्या त्यांची बेरीज वजाबाकी करायची असते. त्याच्यानंतर भागाकार करायचा, भागाकार झाल्यानंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. याप्रमाणे आपण ती पदावली सोडवायची आहेत. आणि त्याला आपण BODMASचा रूल, त्याला आपण काय म्हणतोय, BODMASचा रूल म्हणजे ब्रॅकेट ऑफ डी म्हणजे डिव्हिजन, मल्टिपल, ऍडिशन, सबट्रॅक्शन. या पद्धतीने आपण पदावली सोडवायची आहेत. बघा, पहिलं गणित आता आपण सांगितलं काय, आपल्याला BODMASचा रूल लक्षातच ठेवायचा आहे. हा जो फॉर्म्युला आहे तो पाठच करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला गणित सोडवायचं आहे. बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, ब्रॅकेट. ब्रॅकेट आहे का तिथं? नाही, म्हणजे ब्रॅकेटचा विचार करायचा नाही. ऑफ डी, डी म्हणजे काय, डिव्हिजन. तर पहिल्यांदा काय करायचंय, डिव्हिजन. डिव्हिजनची क्रिया करायची म्हणजे हा 12 तसाच ठेवायचा, 52 भागिले 13, 13चा पाढा सांगा, 13 के 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52 अधिक 4 आणि मग अधिक 9 गुणिले 2, डिव्हिजन झाले. आता काय करायचंय, मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन कुठे आहे तर एक मिनिट, हा 9 राहिला इथे लिहायचा, अधिक 9 गुणिले 2. म्हणजेच पहिल्यांदा काय करणार आता? मल्टिप्लिकेशन, म्हणजेच 12 अधिक 4 अधिक 9 दुने 18. आणि मग आता काय राहिले? त्या सगळ्यांची बेरीज करून टाका, कारण आता काय असणार आहे? ऍडिशन. ऍडिशन म्हणजेच 12 आणि 18 30, 30 आणि 4 34. लक्षात आले का तुमच्या? लक्षात आलं आहे का? पहिल्यांदा काय करायचं असते? पहिल्यांदा ब्रॅकेट, ब्रॅकेट नसेल तर डिव्हिजन, डिव्हिजन नसेल तर मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशन नंतर ऍडिशन आणि ऍडिशन नंतर सबट्रॅक्शन. ह्याप्रमाणे आपल्याला हे पदावली सोडवायची असते. आले का लक्षात? पहिल्यांदा डिव्हिजन, त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन आणि त्याच्यानंतर ऍडिशन. दुसरं उदाहरण घेऊ आपण, त्याच्यानुसारच लक्षात ठेवा. पहिल्यांदा ब्रॅकेट, डिव्हिजन, मल्टिपल, ऍडिशन आणि सबट्रॅक्शन लक्षात ठेवा व्यवस्थित. मल्टिप्लिकेशन, पहिल्यांदा मल्टिप्लाय करा, 35 वजा 25 भागिले 5, 5 अधिक 6 गुणिले 4. डिव्हिजन झाले. डिव्हिजन नंतर काय? मल्टिप्लिकेशन, 35 वजा 5 अधिक 6 चौक 24. त्याच्यानंतर ऍडिशन, ऍडिशन म्हणजेच 35 वजा 5, 5 नव्हे, वजा 5 नव्हे. आता बघा इथं ऍडिशन करायची. आता या ठिकाणी पुन्हा एक तुम्हाला सांगेल, जेव्हा फक्त प्लस आणि मायनस असेल तर थोड्याशा नियमाच्या बाहेर जाऊन तुम्ही सरळ लेफ्ट टू राईट आलेल्या संख्यांची बेरीज वजाबाकी केली तरी उत्तर तेच येणार. आणि तुम्ही या नियमानुसार आधी ऍडिशन करा आणि त्याच्यानंतर सबट्रॅक्शन करा तरी सुद्धा उत्तर तेच येणार आहे. बघा ऍडिशन करूया आपण. ऍडिशन म्हणजे काय? हा 35 आणि हा 24 यांची ऍडिशन होईल, कारण दोन्ही प्लस आहेत. आता दोन्ही प्लस आहे म्हटलं यांचं उत्तर काय येणार? प्लस 59. आणि मग राहिलं काय शेवटी? वजा 5, वजा 5. आता 59 मधून 5 गेला, हा 5 आहे, 59 मधून 5 वजा केला, राहिले किती? 54. मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे काय असणार आहे? प्लस 54.
म्हणून सांगतोय, जर पहिला व्हिडिओ बघितला नसेल, मूलभूत क्रियांशी संबंधित आहेत वजाबाकी, म्हणजे हे जे चिन्ह आहे ते चिन्ह कशी वापरायची, तर ते पहिला व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. तर आपला उत्तर आलेलं आहे 54. आपण काय केलं, पहिल्यांदा ऍडिशन केली आणि त्याच्यानंतर सबट्रॅक्शन. पण समजा नुसतं या पदावलीमध्ये बेरीज आणि वजाबाकीच असेल तर तुम्ही लेफ्ट टू राईट कडे जा आणि जे असेल ते बेरीज वजाबाकी करा. आता बघा इथं काय येणार आहेत, +35 आणि -5 म्हणजे मायनसच येणार आणि उत्तर काय आहे मोठ्या संख्येचं 35 आहे, म्हणून इथं काय येणार +30. बघा 35 मधून 5 गेले 30, चिन्ह कोणाचं मोठ्या संख्येचं आणि अधिक 24, ह्यांची बेरीज करा 54. आले लक्षात? नुसती बेरीज वजाबाकीचं जर असेल तर तुम्ही लेफ्ट टू राईट जे येईल ते तुम्ही क्रिया करा, काही अडचण नाही. नेक्स्ट गणित घ्या. पहिले काय करतो आपण, डिव्हिजन. डिव्हिजन करा. 15 ने 180 ला भाग द्या. 15 एक 15, 3 उरला, 15 दुना 30, 12 अधिक 12 गुणिले 5 वजा 2. आता काय करायचं आपल्याला, आता करायचं आहे गुणाकार, म्हणजेच 12 अधिक 12 पंचे 60 वजा 2. आता करायची बेरीज, म्हणजे 12 आणि 60 72 वजा 2, 72 मधून 2 गेले, राहिले किती 70. तर अशा प्रकारे प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाहीत. आणि जेवढी उदाहरणं तुम्ही जास्त सॉल्व्ह कराल तेवढे हे जे नियम आहेत ते पक्के आपल्या लक्षात राहतील. जर आपण प्रयत्नच केला नाही तर आपल्याला लक्षात राहणार नाहीत. मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो, गणित हा असा एक विषय आहे की ह्याची संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला गणितांचा सराव करावाच लागेल. जर आपण सराव केला नाही तर आपल्याला गणित जमणार नाहीत, म्हणून जास्तीत जास्त सराव करा. बघा आता आपण काय म्हटलं होतं, BODMAS हे लक्षातच ठेवायचं. BODMAS आपण पाठच करून घ्यायचं. पहिल्यांदा काय करायचं आहे, ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं. आता बघायचं ब्रॅकेट आहे, म्हणजे ब्रॅकेट मधल्या संख्यांच्या क्रिया करायच्या. म्हणजे हा 4 आहे तो 4 तसाच ठेवा, 4, आणि हा कंस आहे म्हणजे याचा अर्थ इथे गुणाकार असतो आणि कंसामध्ये काय आहे 3 आणि 2 5, 4 गुणिले 5, आणि नंतर मग आपण उत्तर काढायचंय 4 पंचे 20.
दुसरं गणित घ्या. पहिल्यांदा काय करायचं आहे? पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे ब्रॅकेट मधील क्रिया करायची, म्हणजे ब्रॅकेटच्या बाहेर आहे त्याला हात लावायचा नाही. आधी आपण बेसिक नियम समजून घेतले पाहिजे. बेसिक नियम समजून घेतले तर आपण ब्रॅकेटच्या बाहेर हात लावला तरी चालतो, पण तो कसा लावायचा त्या प्रॅक्टिस केल्याशिवाय ते आपल्याला जमणार नाही. म्हणून आधी बेसिक समजून घ्या आणि मग आपण एक्स्ट्रा ऍडव्हान्स करण्याचा प्रयत्न करा. ह्या नियमानुसार पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, तर हा ब्रॅकेट आहे तो ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा आधी आणि नंतर मग ब्रॅकेटच्या बाहेरच्या संख्या. म्हणून 6 अधिक 5 तसाच ठेवा, गुणिले इथं आहेत 5 आणि ह्या ब्रॅकेट ह्याच्यामध्ये असतो गुणाकार, म्हणून हा आला गुणाकार. 7 अधिक 4 11. आणि मग नंतर काय करतो आपण? डिव्हिजन. डिव्हिजन असेल तर मल्टिप्लिकेशन. आता मल्टिप्लिकेशन करा. 6 अधिक 11 5 55, 55 आणि 6 किती येणार? 61. आपलं उत्तर असेल 61. असं करू नका तुम्ही की 6 आणि 5 किती होणार? 6 पंचे 30 गुणिले 7 आणि 4 किती झाले? 11. यांचा गुणाकार करा, 11 0 0 11 त्रिक 33. हे उत्तर आपलं येईल. जर तुम्ही असं केलं की 6 अधिक 5 30, 4 आणि 7 11 आणि मग गुणाकार केला तर उत्तर काय येते? 330. परंतु ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला काय करायचं असतं? आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा. ब्रॅकेट सॉल्व्ह झाल्यानंतर मग या नियमानुसार. ओके, चला नेक्स्ट. आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं आहे. बघा इथे वजा 9 अधिक 6 तसंच ठेवा, इथं गुणाकार आहेत किंवा गुणाकार सुद्धा राहू द्या आधी, त्या गुणाकारामध्ये सुद्धा बघा मी काय सांगते लक्षात ठेवा. हे गणित मी इथून स्टार्ट करतो, हेच गणित वजा 9 अधिक 6 नियमानुसार आधी हा ब्रॅकेट आहे, ब्रॅकेट सॉल्व्ह करा. कंसामध्ये वजा 12 आणि अधिक, आधी गुणाकार करायचा असतो, भागाकार गुणाकार लक्षात ठेवायचं, आधी भागाकार आणि मग नंतर गुणाकार. म्हणून इथे गुणाकार आहेत 6 चौक 24. नेक्स्ट स्टेपला वजा 9 अधिक 6 गुणिले, आता ह्यांची काय होईल? बेरीज वजा बाकी होईल. पहिले चिन्ह धन ऋण आहेत, दुसरे चिन्ह धन आहेत. बघा व्यवस्थित, यासाठी मी तुम्हाला सांगतोय पहिला व्हिडिओ बघा आधी, पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या धन, तर यांची क्रिया होते वजाबाकी. 12 मधून सॉरी 24 मधून 12 गेला, राहिले किती? 12. आणि चिन्ह कोणाचं आहे? मोठ्या संख्येचं. मोठी संख्या कोणती आहे? 24. म्हणजे आपलं उत्तर येणार +12. आणि मग आता काय करायचंय? नेक्स्ट स्टेपला पुन्हा गुणाकार करायचा, म्हणजे वजा 9 अधिक 12 सक 72. आता पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या धन, यांची होणार वजाबाकी. 72 मधून 9 गेले, आले 63. मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस, आपलं उत्तर आले +63. तर अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस करा. सातवं गणित पुन्हा इथूनच सुरुवात करतोय. पहिल्यांदा काय करायचं असतो? भागाकार करायचा असतो. म्हणजे हा जो 16 आहे, 16 तसाच ठेवा, अधिक 16 32 भागिले 16, 16 दुणे 32 वजा 10. आणि आता काय करायचंय? लेफ्ट टू राईट. पहिल्यांदा ह्यांची काय करायची? बेरीज करा. अधिक 16 अधिक 2 येणार अधिक 18 वजा 10. पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण, यांची वजाबाकी होणार. 18 मधून 10 गेले, राहिले 8. चिन्ह मोठ्या संख्येचं धन, म्हणजे अधिक 8 उत्तर असेल. आणि अधिक असेल तर गणितामध्ये पुढच्या संख्येला अधिक लिहिण्याची पद्धत रीत नाही. ओके, चला नेक्स्ट. एक मिनिट हा, पाणी पितो जरा. ओके, बघा आता आठवा प्रश्न बघा. आठवा प्रश्न, 62 वजा महिरपी कंस आहे 15 भागिले पुन्हा कंस आहे आणि पुन्हा आहे. आता काय आले? एकापेक्षा जास्त ब्रॅकेट आलेत, एकापेक्षा जास्त ब्रॅकेट आलेत. मग काय करायचंय? अगदी आतला ब्रॅकेट असेल तो ब्रॅकेट आधी सॉल्व्ह करायचा. बघा इथे 62 वजा हे चिन्ह महिरपी कंस 15 भागिले, आता या कंसामध्ये काय आहे? जे मल्टिप्लिकेशन आहे ते मल्टिप्लिकेशन आधी करायचं, म्हणजे हे मल्टिप्लिकेशन आणि हे मल्टिप्लिकेशन यांचा करायचा गुणाकार, म्हणजे 3 गुणिले 3 9 वजा 4. आणि एक मिनिट हा, हा झाला आतला ब्रॅकेट, म्हणजे आतला ब्रॅकेट आपल्याला सॉल्व्ह करायचा राहिलेला अजून. पहिल्यांदा काय करायचंय? आतला ब्रॅकेट. नेक्स्ट 62 वजा 15 भागिले 9 4 गेले, 9 4 गेले किती राहिले? 5, बरोबर. 62 वजा 15 भागिले 5 केलं तर येईल किती? 5. आणि मग आता 62 वजा 5 किती येईल? 57. आले लक्षात? पुन्हा एकदा सांगू? ओके, पुन्हा एकदा सांगतो, कारण दोन वेळा दोन ब्रॅकेट आलेत. पहिल्यांदा काय करायचंय, हा जो मधला ब्रॅकेट आहे तो मधला ब्रॅकेट आपण सॉल्व्ह करायचा. म्हणून काय करायचं, बाकीच्या ज्या संख्या आहेत तशाच ठेवायच्या. म्हणजे 62 वजा महिरपी कंस महिरपी कंस 15 भागिले छोटा कंस. आता काय, ह्या दोघांची जोडी आणि या दोघांची जोडी, म्हणजे 3 गुणिले 3 9 वजा 2 गुणिले 2 4. हा छोटा कंस आणि हा मोठा कंस, म्हणजे आणखी छोटा आपल्याला सॉल्व्ह करायचा राहिलाय, बरोबर. 62 वजा महिरपी कंसात 15 भागिले 9 4 गेले, राहिले किती? 5. आले लक्षात? छोटा कंस आता लहान कंस सॉल्व्ह झालेला आहेत. आता एकच कंस राहिले आहेत. आधी तो कंस म्हणजे जो काय आहे तो आधी सॉल्व्ह करा, म्हणजे 62 भागिले आता 15 भागिले 5, उत्तर येणार 5च, म्हणजेच या कंसामध्ये उत्तर येणार 5. आणि या 5 बाहेर आला तर काय होणार? 62 मायनस 5 आणि 62 मधून 5 गेले तर 57. तर अशा प्रकारे आपल्याला सोडवायचे आहेत. म्हणजे एकापेक्षा जास्त कंस जर पदावलीमध्ये आले तर घाबरायचं काही कारण नाही. जो अगदी आतला कंस असेल तो कंस आधी आपण काय करायचंय, सॉल्व्ह करायचं. तो सॉल्व्ह झाल्यानंतर मग एक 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 बाहेरचे कंस आपण सॉल्व्ह करत जायचे. बघा इथे नेक्स्ट क्वेश्चन आहे. आपल्याला माहिती आहे पहिलं काम काय करायचं, आपण भागाकार करायचा आहे. म्हणजे बाकीच्या संख्या तशाच लिहून घ्यायच्या. 18 गुणिले 0 हे जे आहे ते तसंच लिहिलंय. 15 भागिले 5 केलं तर उत्तर काय येणार आहे? 5 त्रिक 15. आता सगळे गुणाकार आहेत, गुणाकार करून टाका, लेफ्ट टू राईट. 18 गुणिले 0 कोणत्याही संख्येने शून्याला जर आपण गुणलं तर उत्तर हे शून्य येते, लक्षात ठेवा नेहमीच. म्हणजे 18 गुणिले 0 काय येणार? 0 गुणिले 3 बरोबर 0. तुम्ही काही करा, कुठल्याही संख्या घ्या, तुम्हाला असं वाटलंय की तुम्ही आधी 18 गुणिले 3 घ्या, मग 18 गुणिले 3 केलं तर पुन्हा ते शून्याशी गुणाकार होईल. म्हणजे सगळ्या क्रिया गुणाकाराच्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर शून्य आला असेल तर त्याचं उत्तर काय असणार आहे? शून्य असणार आहेत. नेक्स्ट घ्या, पहिल्यांदा काय करायचं आपण? भागाकार 7 अधिक 35 भागिले 7, 7 5 35 वजा 3 गुणिले 4. नेक्स्ट स्टेपला काय करतोय? नेक्स्ट स्टेपला आपण करतोय गुणाकार. 7 अधिक 5 वजा 4 त्रिक 12, त्याच्यानंतर बेरीज करा, 7 5 12 वजा 12, 12 मधून 12 गेले 0. करून बघा, 12 मधून 12 गेले उत्तर 0. अशा प्रकारे आपण या ठिकाणी सॉल्व्ह करा. बघा, दोन महत्वाचे गणितामध्ये अगदी महत्वाचे असलेले दोन टॉपिक मी घेतलेले आहेत. पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल, पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारामध्ये चिन्ह कशी वापरायची त्याच्याशी संबंधित 16 नियम उदाहरणांसह स्पष्टीकरण दिलेले आहेत. आणि तो व्हिडिओ झाल्यानंतर हा व्हिडिओ बघा, ह्याच्यामध्ये आपण हा जो नियम आहे BODMAS किंवा कंचे भागो बे व नियम, तर हा नियम आपण या ठिकाणी व्यवस्थित समजून घेतलेला आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला हा टॉपिक समजलेला असेल अशी मी अपेक्षा करतोय. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कारण लाईक करायला काही जात नाही, बरोबर आहेत ना? आणि एवढं मेहनत मी करतोय म्हटल्यावर निदान एक लाईक द्या आणि व्हिडिओ आवडलाच तर दुसऱ्यांनाही शेअर करा. म्हणजे हे छोटे छोटे नियम आहेत, आपल्याला असं वाटतं की ह्याच्याने काय होत नाहीत, परंतु पदावली असली आणि चिन्ह कशी वापरायची हे जर आपल्याला माहित नसेल तर एखादा प्रश्न चुकू शकतो. आणि एक प्रश्न जर चुकला तर आपण कल्पना करू शकत नाही, कारण जे काही स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यामध्ये मेरिट असतं आणि मेरिट हे एकेका मार्काने गेलेलं असतं. त्यामुळे आपल्याला अशा ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. केवळ आणि केवळ छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या होऊ नये म्हणून मी हे दोन व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आणलेले आहेत. ओके ओके, चला ठीक आहे, thank you.